श्रीनाथच्या प्रसन्न विराजा हरिदास बारे उरुळी देवाची मंतरवाडी. एक सारखी गडी घालायच्या सगळ्या. सेमी फायनल दोन आहे तुळजाभवानी आवेपुरीकरांचा रामा शिवराज फर्निचर शिरवळ. सेमी फायनल तीन मोर्या प्रसन्न सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगाव. सेमी फायनल चार यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाठेगाव. सेमी फायनल पाच यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाठेगाव अण्णा खान आझाद मित्र परिवार शिरवळ. सेमी फायनल सहा रोकडे प्रसन्न समर्थ अजित शेठ वेगळे घोटावडे. आणि सेमी फायनल सात अंबिका माता सेना मल्हार अमोल जाधव उदयदादा युवा मंच शिरवळ. साती नावं घेतलेली बरोबर आहेत का बैलगाडी मालक? कारण पावसामुळे परत आमचा गोंधळ असेल, निदान तुमचा गोंधळ होऊन देऊ नका. चार मधला निकाल आपण बघितला, तो बरोबर करून घेतलाय. हो, एखादा राहिला तर फक्त म्हणून आहे कोणी काय. हा, लाईव्ह तर चालू आहे. फायनलच्या चिठ्ठ्या उचलल्या जातात. बैलगाडी मालक ऐका, एक नंबर तास हे राखीव आहे. हो, एक नंबर तास हे राखीव आहे.
तुम्ही या इकडे ते कुणाच्या बारकाईच आहे.
आणि सात तासातनं मगाशी जसा सेमीला सात तास होती तशाच या ठिकाणी सात गाड्या पती. आणि फायनलचे बैलगाडी मालक नियम आपल्याला माहित आहे, त्याच पद्धतीचे नियम राहतील. हा, करा मिक्स चांगलं बाळा कर कल्याण.
आज गेला नाही ना?
फायनल साठी तास क्रमांक एक श्रीनाथचा प्रसन्न विराट हरिदास भाडे उरुळी देवाची मंतरवाडी. सेमी फायनल एक ची विजेती गाडी. बैलगाडी मालक चिठ्ठ्या बघा बाळा, त्या बाजूला बघा ना. फायनल साठी तास क्रमांक दोन श्री मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगाव. सेमी फायनल तीन ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक तीन रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे. सेमी फायनल सहा ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक चार अंबिका माता मल्हार अमोल जाधव उदयदादा युवा मंच शिरवळ. सेमी फायनल सात ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक पाच श्री यशवंत रामभाऊ जोशी अमरनाथ वाठेगाव अण्णा खान आझाद मित्र परिवार शिरवळ. सेमी फायनल पाच ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक सहा श्री यशवंत रामभाऊ जोशी अमरनाथ वाठेगाव. सेमी फायनल चार ची विजेती गाडी.
ते भिजू नको, चिट्ट्या काढायच्यात त्यातल्या.
आणि फायनल साठी तास क्रमांक सात आई तुळजाभवानी प्रसन्न हवेपुरीकरांचा रामा शिवराज फर्निचर शिरवळ. सेमी फायनल दोन ची विजेती गाडी. हा या मैदानाचा फायनल फेरा आहे. जुपा.